बुद्धिमान व्यक्तीने पूर्वनियोजन करून आपल्या पाल्यामध्ये म्हणजेच आपल्या मुला मुलींमध्ये विविध गुण रुजवावेत, जेणेकरून ते पुढे नीतिमान, चारित्र्यसंपन्न बनून आपल्या कुटुंबाचं नाव, प्रतिष्ठा वाढवेल. आपल्या पाल्याला, आपल्या अपत्याला, आपल्या मुला मुलीला सुशील बनविणे हे आपल्या हातात आहे. संस्काराचे महत्त्व, माणूस जन्माला येतो तेव्हा तो बायोलॉजिकल एंटिटी म्हणजेच जैविक अस्तित्व त्याचे असते. त्यानंतर सोशल एंटिटी म्हणजेच सामाजिक व्यक्ती बनतो. आयुष्याच्या प्रवासात त्याला अनेकांची म्हणजेच घरचे, शेजारचे, शिक्षक, मित्र, समाज या सर्वांचीच साथ लाभते. त्याला घडविण्यात सिंहाचा वाटा असतो तो पालकांचा. शेतीत चांगल्या रोपांची, बियाणांची लागवड करताना शेतकरी तण काढून जशी प्रथम जमीन तयार करतो, त्याच पद्धतीने पालकांनी सद्गुणांचे बीज पाल्याच्या मनात रुजवावे लागते. त्यासाठी स्वतःच्या वागणुकीतून चांगल्या वागणुकीचे धडे द्यावे लागतात. मुलं हे अनुकरणशील असते, त्याला प्रेमाने समजावून चांगल्या वाईट वर्तणुकीचे धडे द्यावे लागतात. आदर्श व्यक्ती, पंचतंत्र, हितोपदेश इत्यादी गोष्टी सांगून त्याच्यावर चांगले संस्कार करावे लागतात. हे संस्कार बालमनात रुजून पुढे पक्के होतात. अगदी वाईट संगतीचाही त्याच्यावर मग परिणाम होत नाही. आयुष्यात पुढे जाऊन जेव्हा मुलं मोठे होतात, त्यांच्या आयुष्यामध्ये विविध वळणं येतात, विविध संकट येतात, तरी देखील या चांगल्या संस्कारांमुळे ते त्या ठिकाणी डगमगत नाही. आयुष्यामध्ये त्यांचे टार्गेट अचीव करताना, ध्येय साध्य करत असताना काही सोबती त्यांना संकटात गुंतवण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांची उंची तेवढी वाढलेली असते. पण तरी देखील कुणी कितीही संकटात त्यांना गुंतविण्याचा प्रयत्न केला तरी त्या संकटातून बाहेर येण्याची क्षमता, ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झालेली असते. त्यांच्या आयुष्यामध्ये जेव्हा ते मोठे होतात, त्यांच्या आयुष्यात कितीही मोठे संकट आले तरी त्या संकटातून बाहेर येण्याची ताकद या संस्कारांमध्ये, या वागणुकीमध्ये असते आणि त्या संकटातून ते बाहेर येतात आणि आपलं ध्येय, आपली जे जिद्द आहे, गोल आहे, टार्गेट आहे ते अचीव करण्याकरिता त्यांच्या शरीरामध्ये एक ऊर्जा संचय संचारते, ऊर्जा निर्माण होते आणि त्यातूनच त्यांना ताकद मिळत असते आपलं ध्येय साध्य करण्यासाठी.
मोठं झाल्यानंतर आयुष्यात त्या स्पर्धेच्या जगामध्ये आपले मुलं उतरतात आणि स्पर्धेमध्ये सुद्धा ते पूर्णपणे झोकून देऊन काम करतात, कष्ट करतात आणि आपलं ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत असतात. त्यांना ही ताकद जी आहे ती त्यामध्ये मिळत असते. आपलं ध्येय साध्य करण्याकरिता दिवस रात्र ते कष्ट घेत असतात. मोठे मोठे उंच शिखरं त्यांच्याकडे ते मार्गक्रमण करत असतात. दिवस रात्र एक करत कष्ट करत आपलं ध्येय साध्य करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्या पद्धतीची ताकद त्यांना या संस्कारातून मिळत असते. त्यांच्या डोक्यासमोर त्यांचं जे ध्येय आहे ते ध्येयाच्या दृष्टीने ते नेहमी वाटचाल करत असतात आणि आपलं जे यश आहे ते यश ते या पद्धतीने या चांगल्या संस्कारामुळे अत्यंत योग्य पद्धतीने कुठल्याही पद्धतीचं वाईट वळणाकडे न जाता आपलं ध्येय आयुष्यामध्ये साध्य करतात आणि यशस्वी जीवन ते जगतात.